भाजपमधील इनकमिंगवर नितीन गडकरींच्या पक्षातील नेत्यांना कानपिचक्या, म्हणाले, जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या. सध्या राज्यात सगळीकडे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत असल्याचं चित्र आहे आणि याच पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू असल्याचं बघायला मिळतंय. भाजपमध्ये होणाऱ्या या इनकमिंगवर भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी आपले रोखठोक मत व्यक्त करत भाष्य केले. पक्षात होणाऱ्या जोरदार इनकमिंग सोबतच पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या, नाहीतर जेवढ्या वेगाने हे वाढले तेवढ्याच जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, असं सूचक वक्तव्य करत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पक्षातील नेत्यांचे एक प्रकारे कान टोचले. ते नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथील विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी बोलत होते. यावेळी मंचावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हेही उपस्थित होते. ना कार्यकर्ता हा घर की मुर्गी दाल बराबर व तर बाहेरून आलेले सावजी चिकन मसाला, जुना कार्यकर्ता घर की मुर्गी दाल बराबर, असं म्हणत नागपुरी भाषेत पक्षाच्या परिस्थितीवर केंद्रीय मंत्री गडकरी यांनी भाष्य केले. कळमेश्वर सावनेर भागात डॉक्टर राजीव पोद्दार यांनी पक्षासाठी केलेल्या कामाची आठवण करून देत चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर लक्ष द्यावं असं गडकरी यांनी म्हटलंय. डॉक्टर राजीव पोद्दार यांच्यासारखा उत्तम कार्यकर्ता आपल्याला लाभला, त्यांना मी कायम सांगायचो दवाखान्याकडे लक्ष द्या, मात्र त्यांनी दवाखाना ठेवला बाजूला आणि गावभर फिरून जनतेची कामे करत राहिले. प्रामाणिकपणे कायम जनतेची सेवा हीच भाजपची शिकवण आहे, असंही गडकरी यांनी म्हटलंय.
आपल्या इथल्या गरीब माणसाला स्वाभिमानाने चांगलं जगता आलं पाहिजे. शेवटी बदल एकदम नाही होत, हळूहळू एक एक गोष्टीतून होत जातो आणि त्याकरता नेत्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि जनतेने सहकार्य करायला पाहिजे. आणि तुम्ही सहकार्य केलं, नेत्यांनी पुढाकार घेतला म्हणून बदल झाला. नाहीतर याच बस स्टॉपवर कळमेश्वरच्या अंधारात एक लाईट लुपलुप करायचा, समोर ती डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेची शाखा होती, त्याच्या बाजूला एक व्हेटरनरीचा दवाखाना होता आणि ती बस येत नव्हती, ST stand नव्हतं त्यावेळी. आणि आपले दोन दोन तास त्या हॉटेलमधला चिवडा खायचे आणि हापच्या करून आम्ही बसलो राहायचो, बस येत नव्हती. पण आता धापेवाडाचा रस्ता असा झाला का विमान उतरवायचं असेल तरी उतरू शकतं, एवढाच चांगला झाला. हा तुमच्यामुळे झाला, माझ्यामुळे नाही झाला, आमच्यामुळे नाही झाला. कारण तुम्ही लोकांनी आम्हाला प्रेम दिलं, विश्वास दिला, समर्थन दिलं म्हणून झालं. तुम्ही नसतं दिलं तर हे झालंच नसतं. आणि म्हणून या शहरामध्ये डॉक्टर पोद्दार सारखा एक अतिशय उत्तम, प्रामाणिक, चांगला कार्यकर्ता आहे. आता याचं दुःख आहे की बावनकुळे साहेब काही त्याच्यावर न्याय करत नाही.
कारण असं आहे का चांगला माणूस असतो, घर की मुर्गी डाल बराबर, त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा. हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या का आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता. जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे जुन्या कार्यकर्त्याची आठवण लक्षात ठेवा. डॉक्टर पोद्दार सारखा उत्तम कार्यकर्ता आपल्याला मिळाला, ज्यांनी या भागामध्ये उत्तम काम केलं, आजही करत आहेत. मी अनेक वेळा त्यांना सांगायचो का पहिले आपला दवाखाना बघा, फालतू गोष्टी नका करू, पहिले दवाखाना नीट बघा मग काम करा. पण डॉक्टर पोद्दार असे का दवाखाना ठेवला बाजूला आणि गावभर फिरून आपलं काम करत होते. प्रामाणिकपणे जनतेकरता काम केलं पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीची शिकवण आहे. आणि म्हणून नक्कीच मला विश्वास आहे की येणाऱ्या काळात बावनकुळे साहेब पोद्दार साहेबाचे भविष्य चांगलं करतील. तेवढं बरेच दिवसाची पेंडिंग इश्यू आहे तो, <laughs> तेव्हा नगरपालिका झाल्यावर करतील ते देवेंद्रजीं ते, आणि नक्कीच त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आशिष देशमुखांच्या नेतृत्वाखाली या कळमेश्वर क्षेत्राची उत्तम प्रगती होईल, विकास होईल.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.